नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण रक्षाबंधन विशेष हलवायांजवळ जशी मिळते दिसायलाही आणि चवीलाही अगदी तशीच मिठाई घरच्या घरी बनवतोय. आणि ही मिठाई आपण तुमच्या किचनमध्येच उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपैकी फक्त तीन साहित्यांचा वापर करून बनवणार आहोत. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली की आता त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी तूप घेतले. यातलं थोडंसं तूप कढईमध्ये घालायचं आणि दोन चमचे तूप वाटीमध्ये तसंच शिल्लक ठेवायचं. आपण हा पदार्थ बनवताना जेवढं साहित्य वापरलं आहे ते सर्व एकाच वाटीने मोजून घेतले. त्यामुळे तुम्हीसुद्धा जेव्हाही मिठाई बनवाल तेव्हा सर्व साहित्य एकाच वस्तूने किंवा भांड्याने मोजून घ्या. तर आता इथे तूप पूर्णपणे वितळले, गरम झाले. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने मी अर्धी वाटी तूप घेतलं होतं त्याच वाटीने मोजून मी यामध्ये दीड वाटी बेसनपीठ घालणार आहे. या ठिकाणी मी बेसनपीठ स्वच्छ चाळून घेतले आणि त्यानंतरच वापरले. आणि आपण या ठिकाणी बेसनपिठाचे लाडू नाही बनवणार तर दुसरा पदार्थ बनवतोय, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बेसनपीठ घातल्यानंतर आता ज्या वाटीने तूप आणि बेसनपीठ घेतलं होतं त्याच वाटीने पाववाटी रवा घालायचा. पाववाटी रवा माप समजत नसेल तर पोहे खायच्या चमच्याने चार ते पाच चमचे रवा यामध्ये घालायचा. आता मंद आचेवरती हे सर्व साहित्य आपल्याला तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ज्या काही गुठळ्या असतील त्या सर्व मोडून घ्यायच्या. तर इथे रवा आणि बेसनपीठ भाजून घेत असताना मंद आचेवरतीच बेसनपीठ रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम कुठेही हाय करायचा नाही. मध्यम आचेवरती भाजून घेतलं तरी चालेल. हाय फ्लेमवरती जर भाजून घेतलं तर बेसनपीठ वरून लगेच लालसर होईल, त्याचा रंग बदलेल आणि हा पदार्थ बनवल्यानंतर आतून तसाच कच्चा राहील किंवा चवही याची कच्ची लागेल. त्यामुळे बेसनपीठ भाजून घेताना लक्षात ठेवा, मीडियम किंवा लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं. त्याचप्रमाणे बेसनपीठ रवा तुपामध्ये भाजून घेत असताना चमच्याला जे काही बेसनपीठ रवा लागला असेल तोही चमच्याने लगेच काढून घ्यायचा आणि बेसनपीठ चमच्याने एकसारखं मिक्स करत किंवा हलवतच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते सर्व बाजूनी एकसारखं भाजलं जाईल. तर यामध्ये आपण जेवढं तूप घातलं होतं तेवढं पूर्ण या बेसन आणि रव्यामध्ये मुरलं गेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता बेसन आणि रवा एकदम सुटसुटीत आणि फडफडीत झालाय. आणि आपण रवा बेसन पीठ तुपामध्ये जेव्हा मिक्स करून घेतलं होतं तेव्हा तुम्ही पाहिलं असेल त्यामध्ये बऱ्याच गुठळ्या होत्या. तर इथे सर्व गुठळ्या मी मोडून घेतल्या आहेत आणि बेसन आणि रवा पूर्णपणे मोकळा झालाय. तर हे बेसन आणि रवा मी तुपामध्ये पाच ते सहा मिनटं मंद आचेवरती भाजून घेतला आहे. भाजून घेताना जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं चमच्याने एकसारखं हलवत भाजून घेतले. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं जे तूप होतं ते सर्व तूप घालायचं.
आणि पुन्हा हे बेसन पीठ रवा तुपामध्ये मिक्स करून भाजून घ्यायचा. तर इथे मी हा पदार्थ बनवण्यासाठी विकतचं बेसन वापरलं आहे. तुम्ही जर घरी बनवलेलं बेसन वापरणार असाल तर तुम्हाला या ठिकाणी अर्धी वाटी तूप जे घेतलं होतं तेवढं आणि वरून आणखी दोन चमचे एवढं तुपाचं प्रमाण घ्यावं लागेल. तर इथे तुम्ही बघू शकता सुरुवातीला जेव्हा आपण तूप घातलं होतं ते सर्व रव्यामध्ये बेसनमध्ये मुरलं होतं. त्यानंतर जे तूप शिल्लक राहिलं होतं ते आपण यामध्ये घातल्यानंतर तुम्ही बघू शकता बेसन आणि रव्यामध्ये ते सुरुवातीला मुरलं आणि त्यानंतर जसं हे बेसन पीठ रवा आपण भाजून घेत जाऊ तसं हे तूप सोडायला लागले, म्हणजे हे मिश्रण सैलसर व्हायला लागले. इथे सुरुवातीला पाच ते सहा मिनटं मी बेसन पीठ भाजून घेतलं. त्यानंतर आणखी सात ते आठ मिनटं हे बेसन पीठ याच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल बेसन पिठाचा कलरही बदलायला लागलाय आणि इथं बेसन पिठाचं मिश्रण तुम्ही पाहू शकता पूर्णपणे सैलसर झालंय. त्याचप्रमाणे बेसनला कलरही खूप छान आलाय आणि बेसन पीठ कढईपासून वेगळंही होते. आणि आपण यामध्ये जो रवा घातलाय त्यामुळे तुम्ही याचं टेक्स्चरही पाहू शकता, एकदम छान दाणेदार असं मिश्रण तयार झालं आहे. आता हा रवा आणि बेसन जर तुम्ही मध्यम आचेवरती भाजून घेत असाल तर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यामध्ये पिठी साखर घालायची. तर इथे मी ज्या वाटीने तूप, besan पीठ, रवा मोजून घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे. तर लक्षात ठेवा यामध्ये साखर घालताना पिठी साखरच घालायची, मोठी अख्खी साखर घालायची नाही. त्यासोबतच यामध्ये एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. तर या ठिकाणी मी जे साखरेचं प्रमाण घेतलं आहे ते या गोडासाठी एकदम परफेक्ट आहे. पण जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तीन ते चार चमचे एक्स्ट्रा पिठी साखर यामध्ये घातली तरी चालेल, किंवा कमी गोड आवडत असेल तर तीन ते चार चमचे पिठी साखर कमीसुद्धा करू शकता. आता पिठी साखर आणि वेलची पावडर घातल्यानंतर मंद आचेवरतीच सर्व या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर हे मिश्रण तयार करण्यासाठी सुरुवातीला बेसन रवा भाजण्यापासून ते साखर मिक्स करून भाजून घेण्यापर्यंत मला तेरा ते चौदा मिनटं लागली आणि ही सर्व प्रोसेस होईपर्यंत मी गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवला होता. तर इथे पूर्ण पिठी साखर या बेसन पिठामध्ये मी छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. तुम्ही हे बॅटर बघू शकता किती मस्त तयार झालं आहे. त्यानंतर इथे मी एक काचेचा पसरट बाउल घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी स्टीलची प्लेट वापरली तरी चालेल. त्यानंतर आता या बाउलला आपण तुपाने ग्रीस करून घेऊयात. स्टीलच्या प्लेटमध्ये किंवा भांड्यामध्ये करत असाल तरीसुद्धा तुपाने ग्रीस करून घ्यायचं. तर इथे बाउलला मी तुपाने ग्रीस करून घेतलं आहे. आता जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ते मिश्रण या बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे सर्व मिश्रण मी बाउलमध्ये काढून घेतले. आता हे गरम आहे तेव्हाच चमच्यानी एकसारखं पसरवून घ्यायचं, प्लेन करून घ्यायचं.
तर इथे हे मिश्रण तुम्हाला सैलसर वाटत असेल त्यामुळे थोडी भीती वाटेल, पण जेव्हाही आपण थंड करून घेऊ तेव्हा एकदम परफेक्ट सेट होतं. तर इथे अशा पद्धतीने हलक्या हाताने दाबून हे मिश्रण आपल्याला सेट करून घ्यायचं आहे, पसरवून पूर्णपणे प्लेन करून घ्यायचं आहे. तर इथे सर्व मिश्रण मी बाउलमध्ये छान सेट करून घेतलं आहे. याच पद्धतीने तुम्हालाही सेट करून घ्यायचं आहे, त्यामुळे जे कोणतंही भांडं घ्याल थोडंसं खोलगट घ्या. त्यानंतर आता यावरती थोडेसे पिस्त्याचे काप घालायचे. तर मी या ठिकाणी फक्त पिस्त्याचे काप घातले आहेत, तुम्ही बदामाचे आणि पिस्त्याचे काप मिक्स करून घालू शकता. त्याचप्रमाणे जर आवडत असेल तर मगजबीसुद्धा घालू शकता. तर इथे मी सर्व पिस्त्याचे काप घातले आहेत. त्यानंतर आता यावरती मी थोड्याशा केसर काड्यासुद्धा घालणार आहे. तर यावरती केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल, फक्त ड्रायफ्रूट्सचे काप घालू शकता. तर इथे आता हे पिस्त्याचे काप आणि केसर चमच्याने हलकंसं प्रेस करून यामध्ये सेट करून घ्यायचे. तर इथे आपलं सर्व मिश्रण सेट झाले. त्याचप्रमाणे ड्रायफ्रूट्स आपण जे वरून घातले होते पिस्त्याचे काप आणि केसर तेही सेट झाले. आता हे सर्व मिश्रण सैलसर आहे, तर तेही सेट होण्यासाठी आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, पण लगेच फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि हे फ्रीजमध्ये पूर्ण एक तास सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. एका तासामध्ये हे एकदम परफेक्ट सेट होतं. एक तास होण्याआधीच हे फ्रीजमधून अजिबात काढायचं नाही, पूर्ण एक तास सेट होऊ द्यायचं. तर इथे हे बेसन बर्फीचं मिश्रण मी छान एक तास फ्रीजमध्ये सेट करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त आणि परफेक्ट सेट झाले. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात, म्हणजे बर्फ्या तयार करून घेऊयात. तर तुम्हाला या ठिकाणी जेवढ्या आकारामध्ये साईजमध्ये बर्फ्या हव्या आहेत तेवढ्या साईजमध्ये आकारामध्ये हे तुम्ही कट करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे या बर्फीवरती तुम्ही शाईन पाहू शकता किती मस्त आली आहे. तर इथे या बर्फ्या चौकोनी आकारामध्ये मी कट करून घेतल्या आहेत. आता या बर्फीचा मी एक पीस तुम्हाला काढून दाखवते. एकदम अलगद हाताने हा पीस काढून घ्यायचा आहे आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम मऊसूत सॉफ्ट अशी ही besan barfi बनवून तयार झाली आहे. हलवायांजवळ बेकरीमध्ये मिळते त्याहीपेक्षा ही besan barfi चवीला एकदम मस्त तयार होते, घरगुती साहित्यामध्ये तयार होते आणि एकदम फ्रेश असते. आणि हलवायांजवळ मिळते त्याहीपेक्षा ही घरी बनवलेली बर्फी चवीला एकदम जबरदस्त लागते. आपण बाउल खालून तुपाने ग्रीस करून घेतला होता, त्यामुळे बर्फी ही अगदी सहज निघतीये. तर इथे रक्षाबंधनसाठी तुमच्या किचनमध्येच असणाऱ्या फक्त तीन साहित्यांमध्ये ही besan barfi बनवून तयार झाली आहे. ही besan barfi मी तुम्हाला तोडूनही दाखवते, तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट मौसूद तयार झाली आहे. आणि ही besan barfi फ्रीजमध्ये सहा ते सात दिवस अगदी सहज टिकते, अजिबात खराब होत नाही. जर फ्रीजमध्ये नसेल ठेवायची, बाहेर ठेवली तर तीन ते चार दिवस आहे अशी राहते, बाहेरही तीन ते चार दिवस अजिबात खराब होत नाही. तर तुम्हीसुद्धा या रक्षाबंधनला हलवायांसारखी ही besan barfi घरी नक्की बनवून पहा.
आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.